ज्यांची लेखणी आणि ज्यांची वाणी सध्याच्या सत्ताधाऱ्यांची धडकी उडवते अशा वक्त्यांना मी आमंत्रित करतो. नाव सांगण्याची मला गरजच नाही असं वाटतंय. संजयजी राऊत.
आदित्य आदि आदित्य ठाकरे यांनी सांगितलं निघताना तीन बॉल आणि नऊ रन्स पाहिजेत. अठरा. षण्मुखानंद हॉल जे आहे ते आमचं वानखडे मैदान आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंपासून ते अदि उद्धवजीपर्यंत आमचे सगळे सामने याच मैदानात होतात. आणि हा जो प्रेक्षक आहे तो आमचाच आहे. काय ताई माई अक्का काय आलाय नवीन? मी माननीय शरद पवार साहेब शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख आदरणीय नेते यांचा आभारी आहे की आपण आज सगळे ते एकत्र जमलो आहोत. पहिलं भाषण ओपनिंग बॅट्समन आमचे उद्धवजी यांचं झालेलं आहे. आणि त्यानंतर मला वाटतं प्रत्येक प्लेअर खेळतोच आहे. म्हणजे आता आपल्याला काय चिंता नाही आपण पाचशेच्या वर जातो. ही वर्ल्ड कपची टीम आहे महार जी मंचावर बसलेली आहे ही वर्ल्ड कप जिंकणारी टीम आहे आता स्पष्ट झालेलं आहे. एक कप जिंकलेला आहे आपण जवळजवळ दिल्लीचा. आणि महाराष्ट्राचा सुद्धा आपण हा Saamana जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आज अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी आहे. ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर खऱ्या आता बनावट भारतीय जनता पक्ष आहे. बोगस आहे. चोरांचा आहे. आम्ही ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष माननीय शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम केलं उद्धवजीच्या नेतृत्वाखाली काम केलं त्या अटल बिहारी वाजपेयींचा आज आज पुण्यतिथी आहे. मला आजच्या दिवशी अटल बिहारींच्या कवितेची एक ओळ आठवते. आणि ते आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. कदाचित ती मोदी आणि शानसाठी नसेल. हार नहीं मानूंगा मैं रार नहीं ठाणूंगा. आम्ही हार मानणार नाही. आम्ही झुकणार नाही. आम्ही लढत राहू. हा महाराष्ट्र जो आज उभा आहे दिल्लीच्या नव्या हुकुमशाही विरुद्ध हा महाराष्ट्र कधी झुकणार नाही. हा महाराष्ट्र कधी वाकणार नाही मोडणार नाही. तुम्हाला मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. हा आजच्या महाविकास आघाडीचा मेळाव्याचा खरा मंत्र आहे. मग अशी आपल्या वक्त्यांनी आपल्या प्रधानमंत्र्यांच्या छप्पन्न इंच छातीची त्यांना आठवण झाली. स्वतः मोदी विसरल्यात की आपली छाती छप्पन्न इंच होती. नाही नाही नाही. ती छातीच नाहीये. तो मा मातीचा रिकामा खोका आहे. काही नाही त्यात. काही नाही त्यात. जर छाती असती छप्पन्न नुसती छाती जरी असती तर देशाची अवस्था झाली नसती. देशाचे प्रधानमंत्री लाल किल्ल्यावर भाषण करतायत आणि जम्मू काश्मीरमध्ये आमच्या जवानांचं बलिदान होत आहे. गेल्या पन्नास दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सत्तावीस हल्ले झाले अतिरेक्यांचे. सतरा आमचे जवान शहीद झाले. छप्पन्न जवान घायाळ झाले. आणि शंभराच्या वर आमची जनता नागरिक तिकडली ही मृत झाली. हे छप्पन्न इंचवाल्यांचं काम नाही. यांना छातीच नाही आहे आणि त्यांच्या उरल्या सुरल्या छातीतली जी हवा होती ती आपण कालच्या लोकसभा निवडणुकीत काढून टाकली. महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर ते आपण पूर्ण काढून टाकू. महाराष्ट्राचे सगळे नेते इथे बसलेले आहेत.
सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची. आणि या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला लक्षात घ्या. मी कालही सांगितलं की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके त्यांनी रंग बदलला. ते काय पिंक झाले पिंक. सरडा रंग बदलतो. अचानक पिंक कसा होऊ शकतो? गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत नाही पण हे सांगतो. गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही. आपला नाही आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे पराभूत झाला. पिंक. काय साहेब? पिंक. मैंने मी त्याला एकदा बोललोय पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी? ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं. एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना. आमचे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे हिंदू हृदय सम्राट. तिरंगाचं रक्षण जर कोणी करेल तर भगवा करेल. आणि आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही पिंक गेला. आता आपल्याला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आणि मशाल आहेत बुडाला आग लावायला. असो अत्यंत चांगला असा आजचा हा तीन पक्षांचा मिळून सोहळा होतोय. आमचे तीन पक्ष म्हणजे इतर सुद्धा शेका पक्ष आहे समाजवादी पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे. अशी महाविकास आघाडी उत्तम रीतीनं पुढे चाललेली आहे. आमच्यामध्ये कोणतेही वाद भांडणं असण्याचं कारण नाही. तसं काही असतं तर आपण लोकसभा जिंकलोच नसतो. प्रयत्न खूप होतील. जसं आदित्यनी सांगितलं आमच्या. प्रयत्न चालू आहेत प्रयत्न होतील. प्रयत्न करत राहा. पण आमच्या ऐक्याला अजिबात तडा जाणार नाही. एक तुकडाही कपचाही उडणार नाही अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. हे जे वातावरण आहे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्या प्रकारचं वातावरण होतं की महाराष्ट्राच्या शत्रूशी एकोप्यानं एक दिलानं लढायचं आणि जो महाराष्ट्राच्या दुश्मनाशी हात मिळवणी करेल त्याला रस्त्यावर ठोकायचं.
पन्नास खोके एकदम ओके. आणि रस्त्यात दिसला तर ठोकेच ठोके. आता हे पुन्हा विधानसभेत जाता कामा नयेत. आणि विधानसभा निवडणूक जिंकल्यावर रस्त्यावर दिसता कामा नयेत. हे वातावरण आपण महाराष्ट्रात जर निर्माण केलं असेल तर आपल्याला फक्त विजय प्राप्त करण्यासाठी एकत्र काम करायचं आहे. आमच्या पुढे या राज्याचे प्रश्न सगळ्यात जटिल उभे आहेत. लाडकी बहीण आहे ना यासारखं ढोंग महाराष्ट्राच्या कुठल्या योजनेत झालं नसेल आतापर्यंत. या राज्यात या देशामध्ये अनेक योजना आपण पाहिलेल्या आहेत. पण सध्या तीन मी गेले काही दिवस पाहतोय की योज काही चर्चा फक्त एकाच योजनेची आहे. कारण सरकारी पैशानं मतं विकत घेण्याची योजना आहे. आणि मगाशी सांगितलं की नाती अशी सरकारी पैशाने विकत घेता येणार नाहीत. याआधी सुद्धा हे प्रयत्न झालेले आहेत. पण शेवटी आमचं नातं जे आहे महाराष्ट्रातल्या बहिणींबरोबर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबरोबर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांबरोबर ते नातं पैशाच्या पलीकडचं आहे. आणि उद्या सत्ता आपली येणारच आहे. उद्या सत्ता येणार आहे अर्थमंत्री आपला होणार आहे. तिजोरीत जरी पैसे नसले सध्या तरी ते कसे आणावे ते जयंतराव पाटलांना चांगलं माहिती आहे आमच्या अर्थमंत्री त्यांनी अनेक काळ काम केलेलं आहे. पैसा येईल आमच्याकडे काही काळजी करू नका. पंधराशेचे दीडशे होतील दीड हजार होतील तीन हजार होतील पाच हजार होतील. एटीएम मशीन मागे बसलेली आहे आमच्या महाविकास आघाडीची. मी पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख जे नेते आणि आपण बसलेले सगळे लोक त्यांचे आभार मानतो की हीच एकी आपल्याला तीन महिने ठेवायची आहे. हेच ऐक्य ठेवायचं आहे. आपल्याला संघर्ष करायचा आहे. महाराष्ट्राला संघर्षाशिवाय काही नाही आणि संघर्षातूनच सगळं मिळालं. महाराष्ट्राने काही करायचा प्रयत्न केला की दिल्लीवाले येतात आमच्यात तोडफोड करतात. जे ब्रिटिशांनी केलं ते भाजपवाले करतात. फोडा झोडा आणि राज्य करा. तुम्ही किती फोडा किती झोडा आमची एकी तुटणार नाही. जय हिंद जय महाराष्ट्र.